मित्रांनो, आज आपण पुष्कळशा जाहिराती पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया पहिले लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या फायद्याच्या जाहिराती आपण या यूट्यूबवर टाकत असतो, अपलोड करत असतो, जेणेकरून तुमच्यासारख्या दोन चार बहीण भावांचं भलं होईल, हाच यातून एकमेव उद्देश. आणि आपलं यूट्यूब चॅनलला भरभराटीस आणा. पहिली जाहिरात बघूया. ही जाहिरात आहे लष्करिया नूरबानो हायस्कूल, लखनवाला, म्हणजे लखनवाला, तालुका खामगाव, डिस्ट्रिक्ट बडनेरा, सॉरी, बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातील लखनवाडा आणि खामगाव तालुक्यातील ही लष्करिया नूरबानो हायस्कूलमधील ही जाहिरात आहे. या ठिकाणी यांना बघा कोणकोणते पदे पाहिजे त्याविषयी माहिती घेऊया. पहिलं जे आहे ते अनुक्रमणिकानुसार म्हणजे सिरियल नंबर 1नुसार शिक्षण सेवक पाहिजे. पदसंख्या 1, BA B.Ed qualification, Urdu आणि हिस्ट्री हे विषय असले पाहिजे, 100% ग्रँटेड. सिरियल नंबर 2नुसार असिस्टंट टीचरची जागा आहे, एक पोस्ट म्हणजे एकच पद आहे. BA B.Ed पाहिजे. TET अथवा CTET दोनपैकी कोणतंही एक किंवा दोन्ही असले तर चालेल. मराठी माध्यमासाठी ही जागा आहे, 40% ग्रँट आहे. तर या ठिकाणी ही दोन पदांसाठी जाहिरात होती. Candidate should walk in interview on Sunday. Okay, संडेला 13 ऑक्टोबर 2024ला 11 वाजता. Okay, at school office. School office म्हणजे शाळेच्या कार्यालयामध्ये मुलाखत होणार आहे. यासाठी त्यांनी मोबाईल नंबर पण दिलेला आहे, 9890570196. ओके, अशा प्रकारे पहिली जाहिरात होती. दुसरी जाहिरात बघूया. ही आहे आदिवासी विविध कार्यकारी सहकारी संस्था मर्यादित, शिवणी, रजिस्टर नंबर 1208, तालुका सिंदेवाही, जिल्हा चंद्रपूर. या ठिकाणी व्यवस्थापकाचं एकच पद आहे. उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी परीक्षा असला पाहिजे. तो द्वितीय श्रेणीमध्ये उत्तीर्ण असला पाहिजे. संस्थेच्या कार्यक्षेत्रातील रहिवासी असावा. वय 18पेक्षा कमी व 30पेक्षा जास्त नसावे आणि मागासवर्गीय यासाठी 5 वर्ष शिथिल आहे. उमेदवार मात्र MSCIT उत्तीर्ण असावा. अशा प्रकारे ही त्यांची पात्रता होती. आता अटी व शर्ती जे दिलेल्या आहे, ते व्यवस्थापक पदाकरता अर्ज साध्या कागदावर करावा. अर्जासोबत जात, जन्मतारीख व शैक्षणिक पात्रतेसोबतच संपूर्ण कागदपत्रे जोडावेत. मूळ कागदपत्रे सोबत दोन फोटो असायला पाहिजे. उमेदवारास त्याच्या 3 वर्षाच्या आत खात्याने ठरवून दिलेली परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक राहील. ओके, एक परीक्षा जी आहे ते उत्तीर्ण होईल, GD हे जे आहे ते. आणि पदभरती संबंधाने संपूर्ण अधिकार संस्थेच्या व्यवस्थापक समितीकडे राखून ठेवण्यात आला आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 30 सप्टेंबर 2024. त्यानंतर आलेल्या अर्जाचा विचार करण्यात येणार नाही. मुलाखती तारीख जी आहे ते 7 ऑक्टोबर 2024ला, वेळ 11 वाजता सायंकाळी 5 वाजेपर्यंत.
आणि संस्थेच्या कार्यक्षेत्रातील उमेदवार प्राप्त न झाल्यास बाहेरील उमेदवाराचा अर्जाचा विचार करण्यात येईल. श्री पी. के. रेगुलवार हे व्यवस्थापक आहे. श्री गुरुदास अहमदश्रमी अध्यक्ष आहे. या सर्वांचे फोन नंबर दिलेले आहेत. तिसरी जाहिरात आहे ही महात्मा फुले माध्यमिक विद्यालय, तळोदी बाळापूर, तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर, कल्याण शिक्षण संस्था नागपूरद्वारा संचालित. तर हे अल्पसंख्याक शाळा आहे किंवा संस्था आहे. या ठिकाणी 100% अनुदानित शाळा लक्षात घ्या. एकूण 3 खाली रिक्त पदे भरणे आहे. तिन्ही रिक्त पदे हे शिक्षकेतर कर्मचाऱ्याचे आहेत. पहिलं जे आहे ते ग्रंथपाल हे पूर्ण वेळ आहे आणि पूर्ण वेळ असल्यामुळं हे एक पद आहे, खुला प्रवर्गास गेलेलं आहे. बिलीप उत्तीर्ण असायला पाहिजे. कनिष्ठ लिपिकाचं दुसरं पद आहे, त्याला सेवक म्हणतो आपण, कनिष्ठ लिपिक सेवक म्हणून BA, B.Com किंवा BSc, MSc IT, Marathi किंवा इंग्रजी टायपिंग म्हणजे मराठी आणि इंग्रजी टायपिंग उत्तीर्ण असणे आवश्यक. एक पद खुला प्रवर्ग. तिसरं जे पद आहे प्रयोगशाळा सहाय्यक सेवकाचं, 12वी उत्तीर्ण पाहिजे, 12वी विज्ञान, एक पद खुला प्रवर्गातून. तरी मुलाखतीकरिता पात्र उमेदवारांनी अर्ज मूळ कागदपत्रांसह कागदपत्रांची साक्षांकित प्रत व फोटोसह दिनांक 10 ऑक्टोबर 2024ला गुरुवारला सकाळी 11 वाजता महात्मा फुले माध्यमिक विद्यालय, तळोदी बाळापूर, तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर या पत्त्यावर स्वखर्चाने उपस्थित राहावे. अध्यक्ष, सरचिटणीस आणि स्वाक्षरी जे आहे ते दिलेले आहे. या ठिकाणी मुख्याध्यापक व सचिव यांचीसुद्धा स्वाक्षरी दिलेली आहे. अशा प्रकारे तिसरी जाहिरात होती. आता ही चौथी जाहिरातसुद्धा देशोन्नतीला आलेलीच आहे. बघा, प्रेरणा शिक्षण मंडळ सिंदेवाहीद्वारा संचालित सरकारमान्य धार्मिक अल्पसंख्याक दर्जा प्राप्त संस्था सम्राट अशोक हायस्कूल, चिचपल्ली, तालुका जिल्हा चंद्रपूर येथे खालील पदे भरणे आहे. सर्व पदे ओपन प्रवर्गात आहेत. तरी सर्व संबंधितांनी दिनांक 10 ऑक्टोबर 24ला गुरुवारला दुपारी 12:30 वाजता Samrat Ashok high school and junior college, Chichpalli येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. पद आहे एक सहाय्यक शिक्षकाचं, BA B.Ed आणि TT उत्तीर्ण आवश्यक आहे. इंग्रजी मराठी विषय असायला पाहिजे आणि रमेशचंद्र राऊत व सिद्धार्थ राऊत हे येथील महत्त्वाचे व्यक्ती आहेत. नंतरची जाहिरात आहे, जाहिरात जी आहे बाबा वडगोजी हुमने विद्यालय, मांगली चौरस्ता, तालुका पवनी, जिल्हा भंडारा. चौकी असेल किंवा चौरस्ता असेल, ओके. हे अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था पाहिजेत. क्रांती शिक्षण संस्था विरळी बुजुर्ग द्वारा संचालित, 100% अनुदानित आहे. एकच पद पाहिजे माध्यमिक सहाय्यक शिक्षकाचं की BA B.Ed Marathi एक पद. ओके, या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता. आणि सदर संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे वरील पद खुल्या प्रवर्गातून भरण्यात येईल. मानधन, वेतन, वयोमर्यादा शासकीय नियमानुसार राहील. तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा आणि फायदा घ्या. तर मुलाखतीस येताना उमेदवारांनी मात्र प्रत्यक्ष दिनांक 10 ऑक्टोबर 24ला रोज गुरुवारला सकाळी 11 ते 4 वाजेपर्यंत अर्जासह तसेच साक्षांकित मूळ कागदपत्रासह स्वखर्चाने उपस्थित राहावे. स्थळ जे आहे क्रांती शिक्षण संस्थेचे कार्यालय, स्पंदन नर्सिंग कॉलेज, बेलाटी रोड, कोंडाकोसरा, तालुका पवनी, जिल्हा भंडारा. अध्यक्ष आहे आणि सचिव आहे क्रांती शिक्षण संस्था विरली वज. ठीक आहे. नंतर हे सरस्वती विद्यालय, South Indian Education Society, Tamil linguistic minority, Saraswati Vidyalaya, Shankarnagar, Nagpur. Wanted शिक्षण सेवक. शिक्षण सेवकाचं हे एकच पद आहे, जास्त काही पाहू नका. क्लिअर वॅकन्सी आहे वाली. मॅथ्ससाठी पाहिजे, एक पोस्ट आहे सहावी ते आठवीसाठी, म्हणजे TET किंवा CTET paper 2 उत्तीर्ण आवश्यक आहे. ओके, ग्रॅज्युएशन म्हणजे BSc B.Ed किंवा BSc D.Ed पाहिजे. ओके, आणि qualified and eligible South Indian candidates या ठिकाणी लक्षात ठेवा. त्यांनी काय म्हणलं? South Indian candidates with Tamil language will be given preference. Scale pay as per government rules of Shikshan Sevak. Candidate studied through English medium and having fluency in English only need apply. ठीक आहे. Qualification must be through regular studies and approved universities. Eligible candidates only will be called for the interview candidate, sorry, personal interview. Candidates already regular in service, already in regular service in other aided institution can also apply following due procedure. If number of candidates are more, screening test will be conducted. Okay, तुमची स्क्रीनिंग टेस्ट म्हणजे काय, तर तुमची चाळणी परीक्षा घेतली जाईल. Will be conducted with advance intimidation किंवा intimation हां. Candidate with knowledge of other skills like art and music in addition to above mentioned essential qualification will be given preference. Application form can be held, sorry, can be had in the school office from 11 a.m. to 5 p.m. on all working days. Fill in application along with attested testimonials with full details should be addressed to the headmaster का headmaster का Saraswati Vidyalaya, Shankarnagar, Nagpur 440010 and submit to the school office working hours on or before 30 September 2024. Okay, अशा प्रकारे ही जाहिरात होती.